नमस्कार, साहारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अचलपूर शिवसैनिकांतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या प्रसंगी अचलपूर शहरातील आणि परतवाडा शहरातील आणि अचलपूर तालुक्यातील सर्व शिवसैनिक इथे रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्या प्रसंगी आपल्यासोबत शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिजितजी काळमे यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, आज इतकं मोठा वाढदिवसाचा कार्यक्रमावर रक्तदान शिबिर ठेवलेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी कॉटन मार्केटमध्ये भव्य अशा स्वरूपात रक्तदान शिबिर आणि तसेच आरोग्य शिबिरसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ज्या ज्या गरजवंतांना या ठिकाणी आवश्यकता आहे ते या ठिकाणी येतील आणि आपली आरोग्य तपासणी करून घेतील आणि त्याचबरोबर या संपूर्ण अचलपूर तालुक्यातील जे शिवसैनिक आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी करीत आहे. सकाळपासून जवळपास चाळीस ते पन्नास बॉटल रक्त या ठिकाणी जमा केलेलं आहे आणि हा कार्यक्रम जवळपास तीन वाजेपर्यंत या ठिकाणी चालल. एका प्रकारचा उत्साह आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वीकडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि सर्वसामान्य शिवसैनिक आणि त्याचबरोबर उद्धव साहेबांचे जे चाहते आहेत त्यांचीसुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी या कार्यक्रमाला झालेली आहे आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे.
झालेल्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांच्या शिवसेनेने चांगला शक्ती प्रदर्शन केलेला होता आणि चांगल्या मतांनी ते निवडून आले आणि अशातच शिवसेनेचे इथले सक्रिय नेते इथे जागृत झाले आणि मोठमोठे आंदोलन आणि हे चालू राहतात. अशातच आपल्यासोबत बंडूभाऊ घोम जे आपल्यासोबत तालुका अध्यक्ष आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांना वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा देतो, यशस्वी शुभेच्छा देतो. या रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलं आणि या माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देणार आहे. या शिबिराला प्रचंड शिवसैनिकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आतापर्यंत आम्ही ब्लड ग्रुप ब्लड जे आहे ते जमा केलेलं आहे आणि आरोग्याच्या तपासण्यासुद्धा लोकांच्या होत आहेत. या माध्यमातून उद्धवसाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांना आरोग्यवर्धक आयुष्य लाभो आणि यशस्वी हो या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव साहेब उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेला होता आणि संपूर्ण जिल- जिल्ह्याचे शिवसैनिक रक्तदान शिबिर आयोजन चालू आहे. कोण्या कोण्या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. अशातच कॉटन मार्केट येथील रक्तदान शिबिराला शिवसेना जिल्हा प्रमुख शामभाऊ देशमुख इथे आलेले आहेत. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणू.
आज आमच्या लाडक्या नेत्याचा, कुटुंब प्रमुखाचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आम्ही अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरा करतो आहे. नुसतं वाढदिवस साजरा करून होत नाही, तर समाज उपयोगी कामे आम्ही या वाढदिवसाच्या निमित्तानं करतो आहे. आज मी अचलपूर तालुक्याचं व अचलपूर शहराचं अभिनंदन करतो आणि त्यांचे धन्यवादसुद्धा देतो की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम, रक्तदान शिबिर आणि आरोग्य निदान रोग निदान शिबिर असे दोन्ही कार्यक्रम अतिशय चांगले आणि लोकांच्या उपयोगी असलेले कार्यक्रम घेतलेले आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या अचलपूर येथे असलेल्या कार्यक्रमाला मिळतो आहे. याचा अर्थ असा आहे की लोकांचा विश्वास आमच्या नेत्यावर आहे, आमच्या कार्यकर्त्यावर आहे आणि आम्ही करत असलेल्या कामावर आहे. त्यामुळे येणारा काळ हा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आहे. म्हणून आपला मार्फत माझी सर्वांना विनंती आहे का या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक लोकांनी याचा कार्यक्रमाचा उपभोग घेतला पाहिजे आणि आपलं स्वास्थ्य चांगलं ठेवलं पाहिजे, एवढी आपलं सर्वांनी विनंती.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी.
काय त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी डॉक्टर किशोर काबरा, सुतिकागृह परतवाडा इथलचे इन्चार्ज आहे. आमची अचलपूरवरून एक टीम आलेली आहे एच आय व्ही एड्स जनजागृतीसाठी आणि परतवाड्यावरून सुतिकागृहाकडनं पण आलेली आहे. पूर्ण स्टाफ आमचा इथं मौजूद आहे. आम्ही ब्लड चेकअप, इन्व्हेस्टिगेशन्स, त्याच्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प इथं ठेवलेला आहे आणि इथं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे पेशंट लोकांचा.
आपण काय सांगाल?
आता सन्मान्य उद्धव साहेबांचा ज्या ज्या वेळेस वाढदिवस येतो त्या त्यावेळेस शिवसेना परिवारातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि या ठिकाणी आमचे जे शहर प्रमुख आहेत, सागर वाटाणे झाले, गजूभाऊ ठसके झाले, नरेश तायवाडे झाले, आम्ही झालो, ह्या सगळ्या मंडळींनी या कार्यक्रमाचं ओमप्रकाशजी दीक्षित झाले, यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचं चांगल्या पद्धतीनं असं नियोजन केलं आणि नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या खऱ्या अर्थानं पार पडला. आजपर्यंत इथं रक्तदान शिबिर या हॉलमध्ये झाले, परंतु एवढं भव्य दिव्य स्वरूपाचं रक्तदान शिबिर हे आजपर्यंत झालं नाही. आणि रक्तदान शिबिरासोबतच इथं थायरॉईडची तपासणी असो, शुगरची तपासणी असो, अशा अनेक तपासण्यासुद्धा या ठिकाणी होत आहेत. आणि आज आम्हाला आनंद याच गोष्टीचा आहे की या रक्तदान शिबिराला आणि बाकी सर्व शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनता देत आहे. याचा अर्थ असा होतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी भक्कमपणे जनता उभी आहे आणि स नेहमी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब गटाचा हा वसा राहिलेला आहे की सामाजिक काम करणे आणि वीस टक्के समाजकारण आणि ऐंशी टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि खऱ्या अर्थानं ऐंशी टक्के समाजकारणाचा हेतू ठेवून हे खऱ्या अर्थानं कार्यक्रम आम्ही राबवत आहोत.
आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व रोगनिदान शिबिराचं इथे अत्यंत चांगलं आयोजन आज युवा सैनिकांच्या, शिवसैनिकांच्या माध्यमातून केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, आमचा पक्ष हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालणार आहे. त्यामुळे आम्ही समाजकार्य हे आमचं वर्षभर चालूच राहते. त्याचंच एक अत्यंत म्हणजे उत्तम उदाहरण म्हणजे इथे आज होत असलेला हा रक्तदान शिबिराचा आणि रोगनिदान शिबिराचा कार्यक्रम आहे आणि चांगल्या प्रकारे उत्तम प्रतिसाद इथे अचलपूरवासियांचा, परतवाडावासियांचा इथे भेटत आहे. आपण इथे बघतोच आहे, चांगलं असं समाजकार्य या माध्यमातून आपण जनतेपर्यंत नेत आहे.